नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाख वेळा बोलावलं तरी काही घरांची दारं ओलांडू नका. चला तर मग पाहूया. तुम्हाला कधी असं झालंय का की एखादा माणूस वारंवार बोलवतो, आग्रह करतो, पण मनाच्या आत कुठेतरी आवाज येतो, इथे गेलो तर काहीतरी बरोबर नाही. आजचा हा व्हिडिओ त्या आवाजाबद्दल आहे, कारण लाख वेळा बोलावलं तरी काही ठिकाणी न जाणं हे उद्धटपणाचं नाही, ते शहाणपणाचं लक्षण आहे. आज आपण एक कडू पण सत्य सांगणार आहोत. जिथे तुमची किंमत नाही तिथे तुमची उपस्थिती देणं म्हणजे स्वतःच्या इज्जतीवर पाय देणं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित आजच तुम्ही एक मोठी चूक टाळणार आहात. भाव एक, दावत म्हणजे काय आणि ती नेहमीच सन्मानाची असते का? आपल्या समाजात दावत हा शब्द ऐकताच डोळ्यासमोर आदर, आपुलकी, सन्मान यांची प्रतिमा उभी राहते. पण प्रत्येक दावत ही सन्मानासाठीच असते का? काही दावती असतात दाखवण्यासाठी, तुलना करण्यासाठी, अपमान लपून ठेवण्यासाठी. तुम्हाला बोलावलं जातं, पण तुमचं मत विचारलं जात नाही, तुमचं अस्तित्व दुर्लक्षित केलं जातं आणि शेवटी तुम्ही फक्त संख्या ठरता. अशा ठिकाणी जाणं म्हणजे काय? स्वतःची किंमत स्वस्तात विकणं. भाग दोन, जे लोक तुम्हाला कमी लेखतात तेच का वारंवार बोलवतात? हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. काही लोक तुम्हाला आवडत नाहीत, पण तरीही ते तुम्हाला बोलावतात का? कारण तुमची शांतता त्यांना अस्वस्थ करते, तुमचं अस्तित्व त्यांना स्वतःची कमतरता दाखवतं. तुम्ही न गेलात तर प्रश्न निर्माण होतात, म्हणून ते बोलावतात. तुम्हाला सन्मान द्यायचा नाही तर स्वतःच मुखवटा वाचवायला. भाग तीन, जिथे गेल्यावर स्वतःचं अस्तित्व कमी वाटतं तिथे न जाणं गरजेचं. एक साधा प्रश्न स्वतःला विचारा, मी इथे गेल्यावर माझा आत्मसन्मान वाढतो का? जर उत्तर नाही असेल तर तिथे जाणं थांबवा, कारण इज्जत मागून मिळत नाही, सन्मान विनवणीने मिळत नाही आणि आत्मसन्मान तडजोडीतून टिकत नाही. भाग चार, समाज काय म्हणेल हा प्रश्नच सर्वात मोठा सापळा. आपण अनेकदा चुकीच्या ठिकाणी फक्त एकाच कारणामुळे जातो, लोक काय म्हणतील. पण सत्य काय आहे माहिती आहे? लोक तरीही बोलावतात, तुम्ही गेलात तरी न गेलात तरी. मग प्रश्न असा आहे, लोकांसाठी स्वतःची इज्जत गमवायची की स्वतःसाठी काही लोक गमवायचे? भाग पाच, शांत नकार देणं म्हणजे अहंकार नाही. नाही म्हणणं हे उद्धटपणाचं नाही, ते आत्मसन्मानाचं लक्षण आहे. काही लोक तुमच्या नकाराने दुखावले जातील, कारण त्यांना तुमची सवय लागलेली असते. नेहमी समजून घेणारा, नेहमी येणारा, नेहमी झुकणारा. पण लक्षात ठेवा, जो तुमच्या सीमांचा आदर करत नाही त्याच्यासाठी तुम्ही कितीही वाकलात तरी कमीच असता. भाग सहा, आयुष्यातील काही मौल्यवान गोष्टी. तुमच्याकडे मर्यादित गोष्टी आहेत. वेळ, ऊर्जा, आत्मसन्मान हे तिन्ही जपून वापरा. जिथे तुमची थट्टा होते, तुमचं मौन वापरलं जातं, तुमच्या यशाकडे दुर्लक्ष केले जातं, तिथे तुमची उपस्थिती देणं म्हणजे स्वतःवर अन्याय. भाग सात, काही लोक तुमचं नसणंही सहन करू शकत नाहीत. जेव्हा तुम्ही जाणं थांबवाल तेव्हा चर्चा सुरू होतील, गैरसमज पसरतील, तुमच्याबद्दल मत बनतील. हे चांगलं लक्षण आहे, कारण तुमचं नसणंही जर लोकांना बोचत असेल तर तुमचं असणं किती महत्त्वाचं होतं हे समजून घ्या. भाग आठ, इज्जत वाचवणं म्हणजे एकटं पडणं स्वीकारणं.
कधी कधी योग्य निर्णय एकाकी करतात, पण चुकीच्या गर्दीत राहण्यापेक्षा योग्य एकटेपणा केव्हाही चांगला. इज्जत ही आवाज करून मिळत नाही, ती शांतपणे जपावी लागते. लाख वेळा बोलवलं तरी जिथे सन्मान नाही तिथे जाऊ नका, कारण तुमची इज्जत कोणत्याही दावतीपेक्षा महाग आहे. तुमचा आत्मसन्मान कोणत्याही नातेपेक्षा मोठा आहे. आजपासून एक नियम लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला कमी केलं जातं तिथे स्वतःहून कमी होऊ नका. हा व्हिडिओ जर मनाला भिडला असेल तर शेअर करा, कारण कुणीतरी आज चुकीच्या दावतीत जाण्यापासून वाचेल.